चला तर मंडळी, घरातल्यांचं म्हणणं होतं तुला आता रेस्टॉरंटला जाऊ द्यायचंच नाहीये ना, मग नाश्तासुद्धा रेस्टॉरंट स्टाईल घरीच बनव. म्हटलं बनवते की हरकतच नाहीये. 1 कप गोटा उडीद घेतले, म्हणजे साल नसलेले अख्खे उडीद, उडीद डाळही घेऊ शकता. स्वच्छ धुवून 4 तास पाण्यात भिजवायचे. त्याच कपने 3 कप इडली रवा, तोही 2 वेळा धुवून पाण्यात 4 तास भिजवला. डाळ भिजल्यानंतर पाणी काढून घेतलं. डाळ वाटताना तेच पाणी घालायचं, म्हणजे बॅटर लवकर फर्मेंट होतं. डाळ छान सरसरीत वाटून घेतली. इडली रव्यातलं पाणी काढून घेतलं, हातावर जरा पिळला आणि वाटलेल्या डाळीत मिक्स केला. हवं तर अर्धा कप पोहे 5 मिनिटं भिजवून तेही वाटून घालू शकतात. छान बॅटर मिक्स केलं, 5 मिनिटं फेटून घेतलं. गरम तव्यावर झाकून 10 ते 12 तास याला फर्मेंट करायचं. थंडी नसेल तर असंच झाकून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी छान बॅटर फर्मेंट झालं, गरजेनुसार पाणी आणि मीठ घातलं, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली. इडलीच्या भांड्यात पाणी गरम केलं, पात्रांना तेल लावलं, बॅटर घातलं. मध्यम ते मोठ्या आचेवर 12 ते 15 मिनिटं ही इडली वाफवायची. कापसाहून हलकी मऊ लुसलुशीत रवा इडली तयार आहे. सविस्तर रेसिपी, चटण्यांचीही रेसिपी चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पहा आणि पटकन सबस्क्राईब करा.